नमस्कार मित्रांनो, मी आता एका खूप महत्त्वाच्या ठिकाणी आहे आणि तुम्हाला असं वाटेल की मी सिंगापूरमध्ये आहे, इंडोनेशियामध्ये आहे, दुबईमध्ये आहे का एखाद्या चांगल्या प्रेक्षणीय स्थळामध्ये आहे किंवा एखाद्या बौद्धिस्ट राष्ट्रामध्ये आहे, कारण पाठीमागे अजंता वेलोराचं हे चित्र दिसतंय. तर मी महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये आहे. मंत्रालय म्हणजे ज्या ठिकाणी लोकांची आडली नडली कामं होत असतात. खरं तर जी कामं ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि शहर पातळीवरती व्हायला पाहिजेत ती त्या ठिकाणी होत नाहीत आणि म्हणून नाईलाजास्तव लोकांना इथं यावं लागतं. आणि इथं आल्यानंतर सुद्धा 1-2 तासामध्ये मंत्री इकडे तिकडे गायब होतात. ज्याला शोधायला आले तो माणूस सापडत नाही. जे काम असतंय तिथं ती ती व्यक्ती सापडत नाहीत, माणसाला फ्रस्ट्रेशन येतं. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता असं वर जाळ्या लावलेल्या आहेत, जागोजागी जाळ्या लावलेल्या आहेत म्हणजे. आणि इकडे कबुतरांसाठी जाळ्या लावल्या आहेत, इकडे वर माणसांसाठी जाळ्या लावलेल्या आहेत मित्रांनो, की एवढ्या लांब येऊन सुद्धा आपलं काम झालं नाही तर आपण आता जीवच द्यावा अशा प्रकारची भावना अनेक वेळा या ठिकाणी आलेल्या लोकांच्या मनात निर्माण होत असते. आणि म्हणून जसं कबुतरांनी आतमध्ये येऊ नये तसं आतल्या लोकांनी बाहेर उडी मारू नये म्हणून ह्या सगळ्या जाळ्या बसवल्यात. खरं तर या जाळ्या लावण्याची वेळ येणं म्हणजेच काय, तर लोकांना मंत्रालयामध्ये येऊन सुद्धा त्यांची जर कामं होत नसतील तर डेफिनेटली लोकांना ज्या प्रकारचे निराशा, घोर निराशा लोकांच्या मनात निर्माण होते, त्याच्यातून अनेक लोकांनी इथं उड्या मारल्यात. भविष्यातील लोकांनी पण मारल्या असत्या, त्यांनी त्या मारू नयेत. म्हणजे काम नाही झालं तरी चालेल पण तुम्ही उड्या मारू नका. याच्यासाठी शासनाने जे काही प्रिकॉशन घेतली ते म्हणजे ह्या जाळ्या येतं. तर ह्या जाळ्या बघितल्यानंतर मला तर असं वाटतंय इथं आलेल्या प्रत्येकाला असं वाटत असेल की आपण जेलमध्ये आलेलो काय. म्हणजे येताना असं वाटतं आपलं काहीतरी काम होईल आणि जाताना असं वाटतं की आपण जेलमध्ये आलो का काय. आणि बऱ्याचदा 90% लोक तर आलेली मोकळ्या हातानेच परत जातात, त्यांची कामं होत नाहीत. काय कारण असतील माहीत नाही, पण ह्या जाळ्या ही जेलसारखं दिसणारं जे काय स्ट्रक्चर आहे हे त्याचं साक्षीला आहे की सामान्य माणसाला खूप इथे आल्या अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षा व्हावं. मला वाटतं हे मंत्रालय म्हणजे लोकांच्या निराशेचं केंद्र न होता लोकांच्या अपेक्षांचं आणि अपेक्षापूर्तीचं केंद्र व्हावं अशा प्रकारचे मला शुभेच्छा, म्हणजे अशा प्रकारचे मला भावना या ठिकाणी वाटतात. आणि इथल्या फिलिंग बघितल्यानंतर मला असंच जाणवतंय लोकांकडे बघून की खरोखर यांची कामं व्हायला पाहिजेत. खूप लांबून लोक येतात, अडीअडचणीतून येतात, खूप ग्रासलेले त्रसलेले लोक असतात. तर कृपया सर्व मंत्र्यांनी, अधिकाऱ्यांनी वेळेवर जागेवर थांबलं तर मंगळवारी लोक जी येतात त्यांची कामं व्हायला पाहिजेत असं मला वाटतं. धन्यवाद.